आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळाची अठ्ठ्याहत्तरावी बातमी खरी ठरलेली आहे. गेल्याच आठवड्यात आपण बातमी दिली होती की शिवसेना शिंदे सेनेत दहापेक्षा अधिक माजी नगरसेवक प्रवेश करणार आणि उबाठा, काँग्रेस, भाजप, ताराणे आघाडी या सगळ्यांना धक्का निश्चितपणे बसणार. याप्रमाणे आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत दहा ते पंधरा माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. प्रवेश करत असताना शिंदे सेनेनं विशेषतः सगळ्यांनाच धक्का दिलाय. म्हणजे कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसपासून शिवसेना, उबाठापासून ताराणे, भाजप या सगळ्यांनाच, अगदी राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुद्धा धक्का दिलेला आहे. दहा ते पंधरा माजी नगरसेवकांनी प्रवेश केला. आपण गेल्याच आठवड्यात महाधुरळावर ही बातमी दिली होती की पुढच्या आठवड्यात दहापेक्षा अधिक माजी नगरसेवक नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आणि अनेकांना धक्का बसणार. त्यानुसार महाधुरळाची अठ्ठ्याहत्तरावी बातमी अखेर खरी ठरलेली आहे आणि बातमी खरी ठरण्याचा जो काय विक्रम आता नेहमीप्रमाणे महाधुरळाचा सुरूच आहे. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित गटप्रमुखांचा मेळावा झाला. या मेळाव्याला मंत्री शा शंभूराजे देसाई होते, मंत्री उदय सामंत, मंत्री कदम गृहराज्यमंत्री यांच्याशिवाय खासदार धैर्यशील माने होते, आमदार चंद्रदीप नरके, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, विजय बलुगडे, रवींद्र माने यांच्याशिवाय माजी खासदार संजय मंडलिक होते, जयश्री जाधव ज्या माजी आमदार आहेत, नाना कदम, शारंगधर देशमुख यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीत दहा ते पंधरा माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. या प्रवेशामुळे एकूणच कोल्हापूर महापालिकेच्या दृष्टीनं शिवसेना शिंदे गटाला ताकद मिळालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रवेश आहे तो सरिता मोरे ज्या माजी महापौर आहेत, नंदकुमार मोरे आणि सुभाष मोरे या तिन्ही माजी नगरसेवकांचा प्रवेश झालेला आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा काँग्रेसला मोठा धक्का दिला तो अजित इंगवले यांच्या प्रवेशामुळं. अजित इंगवले काँग्रेसतर्फे इच्छुक होते. रविकिरण इंगवले जे उबाठाचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांचे चुलत भाऊ, त्यांनी आता शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. यामुळे हा धक्का जसा उबाठाला आहे तसा काँग्रेसला आहे, कारण काँग्रेसचा एक चांगला उमेदवार या शिंदे सेनेत गेला. गेल्या निवडणुकीत अतिशय कमी मतानं यांचा पराभव झाला होता. पुढचे उमेदवार आहेत नेपोलियन सोनुले, ज्यांचा गेल्या निवडणुकीत अतिशय कमी मतानं पराभव झाला होता.
त्यांनी सुद्धा आता या शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे. विकी महाडिक यांनीही प्रवेश केलेला शिंदे सेनेत. भाजप आणि तारणे आघाडीचे अनेक वर्षे हे सोबत होते. महाडिक गटाचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळं विकी महाडिक, सौ महाडिक आणि रणधीर महाडिक या तिघांनी प्रवेश केलेला आहे. अजित मोरे माजी परिवहन सभापती के एम टीचे होते, त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. त्यांनी आता थेट रितसर प्रवेश केला. गेले काही दिवस ते या शिंदे सेनेसोबत होतेच, पण त्यांनी आज रितसर प्रवेश केलेला आहे. रमेश शुभांगी रमेश भोसले यांनीही आता प्रवेश केला आहे, जो काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला धक्का मानला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष आर के पवार यांचा पुतण्या रमेश पवार, जो अजित पवार गटात होता, तो आता शिंदे सेनेत आलेला आहे. त्यामुळं एकीकडं त्यांच्या प्रवेशामुळं अजित पवार गटात धक्का आहे, शिवाय आर के पवार यांच्या रूपानं शरद पवार गटाला सुद्धा हा धक्का आहे. रत्नेश शिरोळकर जे ताराणे आणि भाजपच्या अतिशय एक जवळचे मानले जातात, त्या तिकिटावर निवडून आले होते, हे माजी नगरसेवक रत्नेश शिरोळकर यांनीही आता शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे. मृदुला रमेश पुरेकर ज्या माजी नगरसेवक आहेत, रमेश पुरेकर यांनी यापूर्वीच प्र शिंदे सेनेत प्रवे प्रवेश केलेला आहे. आता मृदुला पुरेकर यांनीही आज प्रवेश केलेला आहे. प्रवीण लिमकर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनीही या शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. स्मिता माळी आणि वैभव माळी शिंदे शिवसेना एकत्र असताना शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते, त्यांनी आता शिंदे सेनेत प्रवेश केला आहे. राजू हुंबे शिवसेना उबाठाचे नग माजी नगरसेवक हे सुद्धा शिंदे शिंदे सेनेत आता प्रवेश करतात, जे उबाटामध्ये होते. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी या एकूणच प्रवेशामध्ये पुढाकार घेतला आहे. त्यांनी अनेक मोहरे टिपलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून राजेश क्षीरसागर हे अतिशय सक्रिय झाले आहेत. अनेक ताकदीच्या उमेदवारांना आपल्या पक्षात घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला आता यश आलेलं आहे, कारण अनेक ताकदीचे उमेदवार आता शिंदे सेनेत आलेले आहेत. एकूणच महापालिकेचं जे काही नेतृत्व आहे ते राजेश क्षीरसागर हे करणार हे नक्की आहे. त्यांच्यासोबत आता नाना कदम, शारंगधर देशमुख हे निश्चितपणे असतील. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके या सगळ्यांची मोठ बांधून निश्चितपणे कोल्हापूर महापालिकेवर शिंदे सेनेचा महापौर करण्यासाठी या सगळ्यांची एकूण धडपड सुरू आहे. आजच्या एकूण कार्यक्रमात सुद्धा राजेश क्षीरसागर यांच्याच प्रयत्नामुळे अनेक जण या पक्षात प्रवेश केलेला आपल्याला दिसून येईल. रामचंद्र भाले जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी प्रवेश केला आहे. रवींद्र साळोखे उबाठाचे शहर सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे दहापेक्षा अधिक माजी नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे. जो प्रवेश शिंदे सेनेची ताकद निश्चितपणे वाढवणार आहे आणि इतरांना धक्का देणार आहे. काही नावं ताकदीची आहेत, काही नावं सोसो आहेत, पण ताकदीची नावंसुद्धा आहेत जी या निवडणुकीत शिंदे सेनेला ताकद देणार आहेत. एकूणच शिंदे सेनेच्या या प्रवेशामुळे काही ना काही पक्ष घायाळ निश्चितपणे झाले आहेत. आता याला काउंटर अटॅक निश्चितपणे होईल. भाजप काही ना प्रवेश करेल, काँग्रेसमध्ये काही प्रवेश निश्चितपणे होतील. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यक्रम प्रवेशाचा काल झाला, त्यामध्ये तीन चार माजी नगरसेवकांनी प्रवेश केला. त्यामध्ये कमलाकर भोपळे आहेत, प्रकाश काटे आहेत, याशिवाय नंदकुमार गुजर होते, योगिता प्रवीण कोडोलीकर अशा तिघां तीन आणि अमोल माने अशा चार माजी नगरसेवकांनी प्रवेश केला, तोही जोरात झाला. आणखी काही प्रवेश बारा तारखेनंतर निश्चितपणे होणार आहेत. अकरा तारखेला सोडत झाल्यानंतर बारा तारखेपासून एकूण प्रवेशाच्या कार्यक्रमाचा एकूणच धमाका उडणार, तेव्हा मात्र खरे धक्के एकमेकाला निश्चितपणे बसणार आहेत. ते काय धक्के असतील याची माहिती आपल्याला हवी असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.